खालापूर तालुक्यातील हरेश पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी स्वतःच्या घरातील धान्य आणि आपल्या सहकारी मित्रांकडनं जीवनावश्यक वस्तू, कपडे, चटया, झाडू, बिस्किट, गहू, तांदूळ, आटा, शालेय उद्योगाच्या वस्तू, वह्या ह्या वस्तू गोळा करून राष्ट्रवादी पक्षाचे प्र प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे, संसद रत्न सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात मुंबईमध्ये सुपूर्द केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सर यांनी रायगडवरनं आलेल्या मदतीचा उल्लेख विशेषतः केलाय. रायगडमध्ये आजही माणुसकी शिल्लक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण शिल्लक आहे. महाराष्ट्रामध्ये आलेले प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी रायगडच्या गडचा मावळा छाती पुढे करतो. रायगड आपत्कालीन परिस्थितीमध्ये कधीही मागे हटणार नाही, असं खालापूर तालुका अध्यक्ष हरेश पाटील यांनी म्हटलंय. रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनात रायगड जिल्ह्यातनं मदत गोळा करण्यात आली आणि पक्ष कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात आलंय.
मराठवाड्यामध्ये आलेल्या पूरपरिस्थितीकरता रायगड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खालापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय हरेश पाटील यांनी मोठ्या प्रमाणात स्वतःच्या घरातून धान्य व आपल्या मित्रांकडनं, पक्षातील सहकार्याकडनं कपडे, गहू, तांदूळ, जीवनउपयोगी वस्तू, चटया ह्या जमा करून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये नुकत्याच जमा केल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदेसाहेब यांनी रायगडच्या मदतीबद्दल विशेष उल्लेख केला. रायगड आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी कधीही मागं राहणार नाही. यापुढेही कोणत्याही आपत्तीला सामोरे जाण्यासाठी रायगड हा सक्षम असेल. सरकारनं आपली यंत्रणा कामाला लावावी, शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये ही प्रति हेक्टरी मदत द्यावी, ही पक्षाची भूमिका आहे.